कार्यक्षम कार्यकुशल निर्भीड जनतेचा आशीर्वाद लाभलेले सन्माननीय राजेश दादा आप आगे राज्याण्णव पाद्रे विधानसभा मतदारसंघासाठी आज या ठिकाणी आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी तथा प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले या महाराष्ट्राचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना तथा मित्रपक्षाचे सर्व आमचे महायुतीतील पदाधिकारी आजच्या या प्रचार सभेला उपस्थित मोठ्या संख्येने असलेल्या आमच्या सर्व माता भगिनी आमचे सर्व वडीलधारी मंडळी सर्व माझे तरुण बंधू बंधू भगिनी आज आज आपल्या इथे आदरणीय दादा आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत अनेक लोकांना या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे की मी विधान परिषदेला सदस्य असताना विधान परिषदेला आमदार असताना विधानसभेची निवडणूक का लढत आहे अनेक कॉर्नर बैठका आपल्या या मतदारसंघामध्ये झालेल्या आहेत गावोगाव आम्ही सभा घेतलेल्या आहेत जवळपास पन्नास साठच्या वर गावं आम्ही केलेली आहेत त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आम्ही त्याचा खुलासाही या ठिकाणी केलेला आहे की या पात्री विधानसभा मतदारसंघात मध्ये आणि आपल्या या परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास चार विधानसभेच्या जागा आहेत ज्यामध्ये दोन अगोदरच भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी त्यांचे सिटी सिटींग आमदार होते राहिलेल्या दोन मध्ये एक पात्री आणि परभणीमध्ये मायुतीच्या वरील निर्णय झाला आमच्या सर्व श्रेष्ठींनी निर्णय घेतला आणि पात्रीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी देऊ केली दादांनाही तसा प्रश्न होता की राजेशला आत्ताच आमदार केले या विधानसभेला पुन्हा कसं काय उभा करायचं म्हणून आम्ही पर्याय म्हणून अनेक लोकांचा शोध घेतला अनेक उमेदवारांना त्या ठिकाणी पुढं केलं ज्यामध्ये आम्ही प्रामुख्यानं माजी आमदार मोहनराव फडांचा विचार केला मोहनराव फडचा विचार केल्यानंतर दादांकडे आम्ही त्यांना घेऊन गेलो धनंजय मुंडे साहेब त्या ठिकाणी साक्षीला होते पंकज आंबेगावकर होते डॉक्टर अंकुश लाड होते परंतु निर्णय व्हायला आणि एक दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडायला आणि त्यांना डॉक्टरकडे मुंबई हॉस्पिटल येथे ॲडमिट करायला ही परिस्थिती उद्भवल्या कारणानं पुन्हा आम्ही हरिभाऊ लानेंना विचारलं डॉक्टर लाडना विचारलं चंद्रकांत राठोडांना विचारलं विठ्ठलराव सुरेशींना विचारलं अनेक भावना ताईंना विचारलं की विधानसभेची निवडणूक आपण लढावी परंतु प्रत्येकाने त्या ठिकाणी नकार दिला दादांनी पुन्हा वेगवेगळ्या माध्यमातून सर्वे केले भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सर्वे केले शिवसेनेनं त्या ठिकाणी सर्वे केले परंतु सर्व्हेमध्ये जे नाव आले त्यामुळं दादाने निर्णय घेतला आणि त्यामुळं आज ही विधानसभेची सीट ही विधानसभेची निवडणूक मला या ठिकाणी लढवावं लागली आणि आपल्यासमोर आज या ठिकाणी उमेदवार म्हणून मी उभा आहे म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी हा खुलासा या ठिकाणी मी आपल्यासमोर केलेला आहे कोणाच्याही नकारात्मक प्रचाराला कोणाच्याही विषारी प्रचार आपण कोणीही कृपया बळी पडू नये आणि हा खुलासा आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी केल्या करणार ज्या ज्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल त्या त्या ठिकाणी आपण ह्या सर्व गोष्टी सांगाव्यात आज पात्री विधानसभा मतदारसंघामध्ये काम करत असताना आदरणीय दादांनी आपल्या पात्रीसाठी परभणीसाठी भरपूर असं काही देणं दिलेलं आहे विकासाच्या माध्यमातून अनेक कामं आपल्या भागामध्ये दादांच्या माध्यमातून केलेले आहे आणि याच कामाच्या जोरावर आज आम्ही ही विधानसभेची जागा आणि ही विधानसभेची निवडणूक लढत आहे जायकवाडी जा ते विष्णुपुरी दरम्यान गोदावरी नदीवर अनेक बंधारे त्या ठिकाणी दादांच्या माध्यमातून बांधण्यात आलेले आहेत ज्यामध्ये नात्रा सावंगी आहे ढालेगाव आहे तारुगावांना आहे मुदगल आहे मुळी आहे हे पाच पैकी मुळी गंगाखेडला सोडतात तर नात्रा ते मुदगल हे चार बंधारे आपल्या पात्री विधानसभा मतदारसंघामध्ये येतात मुळीचं बॅकवॉटर सोनपेठ तालुक्यातल्या या पात्री विधानसभा मतदारसंघातल्या जवळपास वीस खेड्यांना त्याचा बॅकवॉटरचा फायदा होतो आणि या घेतलेल्या धोरणात्मक निर्णयामुळे आमच्या या भागातला शेतकरी आमच्या या भागातला सर्वसामान्य शेतकरी अत्यंत पाण्याच्या सिंचनाखाली आर्थिक समृद्धीच्या खाली त्या ठिकाणी सुजलाम सुपलाम हे क्षेत्र त्या ठिकाणी झालेलं आहे आदरणीय दादांच्या माध्यमातून आज दादांना मी विनंती या ठिकाणी करत आहे की गोदावरी नदी आहे दुधनाचा काट आहे या भागामध्ये या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे परंतु दादा मतदारसंघातील बहुतांश भाग पाण्याखाली आला असला तरी गोदावरीच्या डाव्या बाजूने वाहणारा पैठणचा डावा कालवा व निम्न दुधना प्रकल्पाच्या उजव्या बाजूने वाहणारा उजवा कोला या दोन्ही भागांच्या मध्ये असणारा उंचवट्याचा भाग आहे दादा ज्यामध्ये चोपन्न गाव आहेत आणि त्या चौपन्नपैकी बेचाळीस गाव या मानव तालुक्यातल्या परभणी भागातल्या आमच्या पात्र विधानसभा मतदारसंघामध्ये स्थित आहेत त्या भागामध्ये आजही पाण्याची समस्या तीव्र आहे शेतीसाठी तिथे शाश्वत पाण्याची सुविधा नाही आहे या सर्व गावांना पाण्याची सुविधा आपण उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केला एक महत्वाकांक्षी प्रकल्प जर आपण त्या ठिकाणी देण्याचा त्या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीने जर प्रयत्न या ठिकाणी केला उपसा सिंचन पद्धतीनं त्यांना पाण्याची शाश्वत सुविधा उपलब्ध करून दिली तर निश्चित या बेचाळीस आणि बारा अशा चोपन्न गावांना त्या भागामध्ये पाण्याची मुबलकता होऊन ते सर्व क्षेत्र सिंचनाखाली होऊन पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होणार आहे सिंचनाच्या सिंचनाची व्यवस्था त्या ठिकाणी होणार आहे आणि हा भाग निश्चित संपूर्ण भाग सिंचनाच्या खाली येणार आहे सदरील प्रस्ताव दादा आमच्या काही माहितीच्या आपल्या सर्व प्रमुखांनी तयार केलेला आहे आणि त्याचा प्रस्तावसुद्धा अधीक्षक अभियंता छत्रपती संभाजीनगर येथे दाखल केलेला आहे आणि त्यासाठी जवळपास सोळाशे कोटी रुपयाची ही योजना आहे सोळाशे कोटी रुपये त्या त्या ठिकाणी खर्च येणार आहे दादा तर माझी विनंती आपल्याला की सर्व चोपन गावं सिंचनाखाली आणण्यासाठी आपण धोरणात्मक त्या ठिकाणी निर्णय घ्यावा आणि ज्यामध्ये गोदावरीमध्ये बंध गोदावरीच्या नदीवर आणखीन एक बंधारा आणि दुधना नदीवर आणखीन एक या ठिकाणी बंधारा बांधला त्या माध्यमातून हा क्षेत्र जर घेतलं तर निश्चित या भागामध्ये सिंचनाच्या माध्यमातून मोठा फायदा आमच्या सर्व भागाला होणार आहे अधिक न बोलता दादा सर्वात मोठा प्रश्न या भागामध्ये या पाथरी तालुक्यासाठी आहे गोदावरी दुधना सहकारी साखर कारखान्यासारखा कारखाना या मराठवाड्यातला प्रथम कारखाना आहे सर हा कारखान्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालू असलेला कारखाना या विद्यमान आमदाराच्या माध्यमातून राजकारण त्या ठिकाणी होऊन हा कारखाना देशोदडीला लावलेला आहे दादा आणि तो कारखाना देशोदडीला लावण्याच्या नंतरही आज अनेक लोकांनी हा कारखाना विक्री केलेला आहे आज हा आदानी ग्रुपकड हा कारखाना गेल्याची माहिती या ठिकाणी आमच्या सर्वांसमोर आलेली आहे मी विनंती आपल्या स दादा ना करतोय की हा कारखाना या कारखान्याचं जर क्षमता आपण या ठिकाणी वाढवण्यासाठी सूचना केली तर त्या ठिकाणी आमच्या सर्व या भागातील राहणाऱ्या आमच्या शेतकऱ्यांना तिथल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये निश्चित एक आर्थिक क्रांती निर्माण होईल आणि त्यांच्या जीवनामध्ये आर्थिक समृद्धी त्या ठिकाणी होईल आणि आमचा संबंध शेतकरी चांगल्या पद्धतीनं सुजराम गोविंदा पद्धतीनं त्या ठिकाणी नांदेल दुसरा विषय याच कारखान्याचा आहे दादा आठशे ब्याण्णव कर्मचाऱ्यांचा वेतनाचा विषय आहे आठशे ब्याण्णव कर्मचाऱ्यांचं वेतन मागच्या वीस वर्षापासून थकीत आहे करोड करोडो रुपयाचं वेतन त्या ठिकाणी थकीत आहे आणि आज हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे आपण जर त्या ठिकाणी मध्यस्थी केली आणि एम सी बँकेच्या माध्यमातून जर थोडं लक्ष दिलं दादा तर जवळपास आठशे ब्याण्णव कुटुंबामध्ये निश्चित त्यांचा रखडलेला प्रश्न मार्गी लागेल आणि त्या सर्व कुटुंबांमध्ये आर्थिक समृद्धी त्या ठिकाणी निर्माण होईल अनेक गोष्टी आहे दादा आम्ही कॉर्नर सभा घेऊन त्या ठिकाणी आम्ही या गोष्टी मांडतच आहोत राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही आपण योजना आमच्या राज्य या संबंध महाराष्ट्रासाठी राबवलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्या माध्यमातून आपण तर सांगणारच आहोत परंतु अनेक काही गोष्टी आहेत दादा आपल्या माध्यमातून झालेल्या आहेत साईबाबा संस्थानला आपल्या माध्यमातून शंभर कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे हे देत असताना दादा या भागामध्ये अनेक क्षेत्र आहेत तीर्थक्षेत्र यो योजना अनेक तीर्थक्षेत्र आहेत ज्यामध्ये आम्हाला भविष्याच्या काळामध्ये आमच्या पोखर्णी सारखं नरसिंह देवस्थान आहे अत्यंत जागृत देवस्थान आहे त्या त्या देवस्थानाला सुद्धा आम्हाला राज्यावर देशाच्या नकाशावर नेण्यासाठी आपल्या आपली त्या ठिकाणी गरज आहे या भागामध्ये अनेक रस्त्याचे प्रश्न आहेत अनेक आमच्या सहकार विभागाचे प्रश्न आहेत अनेक शिक्षणाचे प्रश्न आहेत अनेक सिंचनाचे प्रश्न आहेत दादा नम्र विनंती करतो की माझ्या माध्यमातून मी अनेक या उमेदवारीच्या माध्यमातून मी आश्वासन या ठिकाणी देत आहे हे देत असताना मात्र निश्चित या सर्व जनतेचा विश्वास माझ्यापेक्षा तुमच्यावर आहे आणि ही सर्व जनता या सर्व मायमावल्या हे सर्व शेतकरी हे सर्व तरुण वर्ग आपलं मार्गदर्शन या ठिकाणी ऐकायला आलेले आहेत कारण तुमचा वादा सर्व महाराष्ट्राला माहीत आहे आपण ठरवलं होतं की लोकसभेची उमेदवारी आपण मला देणार आहात परंतु काही कारणास्तव आपल्याला थांबावं लागलं आणि तुम्ही सांगितलं तुला थांबावं लागेल आम्ही किंतु परंतु नाताना आम्ही थांबलो परंतु त्याच बळदादा त्या ठिकाणी आपण परभणीला आलात आणि शब्द दिला की येणाऱ्या सहा महिन्यामध्ये मी राजेशला विधिमंडळाचा सदस्य बनवेल मी जाहीर या ठिकाणी आमच्या सर्व जनतेला सांगतोय की दादांनी सहा महिन्यात सांगितलं होतं परंतु दादांनी हे तीन महिन्यात करून दाखवलेलं आहे म्हणजे तुमचा वादा लाभ आणि बळ तुमचा वादा जे आहे या संबंध महाराष्ट्राला माहिती आहे एकदा तुम्ही ठरवलं तर निश्चित ते, ते पूर्ण त्या ठिकाणी होणार आहे पण आमच्या या मागण्या आम्ही जनतेमध्ये त्या ठिकाणी घेऊन जात आहेत आमच्या या अपेक्षा आहेत या पात्री विधानसभा मतदारसंघामध्ये या परभणी जिल्ह्यासाठी या सर्व मागण्या आणि हे सर्व काम आम्हाला पुढं घेऊन जाण्यासाठी तुमच्या सर सहकाराची तुमच्या आशीर्वादाची त्या ठिकाणी आम्हाला गरज आहे कारण तुमचं नेतृत्व या महाराष्ट्राला संबंधांना माहिती आहे की दादानी एकदा ठरवलं तर निश्चित या भागामध्ये अनेक कामं त्या ठिकाणी दादाच्या माध्यमातून करू शकतो म्हणून मी आपल्याला विनंती करतो की या मागण्यांच्या बाबतीत आपण विचार करावा आणि येणाऱ्या काळामध्ये त्या पूर्ण आपण मार्गी लावाव्यात या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व वडीलधारी मंडळी आहेत माझ्या सर्व मायमावलेल्या आहेत आपण सर्व दादांना ऐकालेले आलेत म्हणून मी काही गोष्टीवर या ठिकाणी बोलणार नाही परंतु आज एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेल्या आहेत अल्पशे आमच्या आमंत्रणाला आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या आहेत विनंती करतो की आपण विधानसभेच्या निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरं जात आहोत पाच वर्षासाठी आपण आपला लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून देत आहोत हे लोकप्रतिनिधी निवडून देत असताना निश्चित प्रत्येकाच्या कार्याचा त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी निरीक्षण केलं पाहिजे प्रत्येकाच्या कार्याचा तुम्ही लेखाजोखा त्या ठिकाणी घेतला पाहिजे अनेकांना तुम्ही पाच पाचदा या मतदारसंघातून या जिल्ह्यातून संधी दिलेली आहे अनेकांना सतरा सतरा वर्ष या ठिकाणी संधी दिली आहे म्हणून मी आपल्याला हात जोडतो नम्र विनंती करतो की दादा माझ्यासोबत आहे दादाचा आशीर्वाद माझ्यासोबत आहेत आणि आज मी जे काही आहे ते केवळ दादा अजित दादा आणि दादा यांच्यामुळं आहे त्यांच्या समोर आणि त्यांच्या साक्षीनं तुम्हाला सर्वांना शब्द या ठिकाणी देतो की उद्याची वीस तारीख अत्यंत महत्त्वाची आहे उद्याच्या तारखेला तुमचा लोकप्रतिनिधी तुम्हाला निवडायचा आहे आणि हे लोकप्रतिनिधी निवडत असताना मी तुम्हाला नम्र विनंती करतो की या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन होणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये बदल होणार आहे कारण आज आपण तीनदा तुम्हा सर्वांना आम्ही बोलवलंय पातळीला आम्ही फॉर्म भरायला बोलवलंय एवढ्याच संख्येने आपण सर्व उपस्थित आहात आम्ही प्रचार सभेला प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवलं होतं याच संख्येने आपण त्या ठिकाणी आहात पण आज मात्र अनपेक्षितपणे दादांना ऐकायला आपण एवढ्या मोठ्या संख्येने आहात की मला सुद्धा वाटलं नाही की एवढे आपलं एवढं मोठं पाठबळ माझ्यासारख्याच्या पाठीशी असेल म्हणून विनंती करतो की दादांच्या समोर तुम्हाला शब्द देतो की हे आठ दिवस अत्यंत महत्वाचे आहेत वीस तारखेला तुम्ही सर्वांनी तुम्ही सर्वांनी माझ्या सर्व मायमावल्यांनी त्या ठिकाणी मला आशीर्वाद द्यावे मला मदत करावं माझ्या सर्व वडीलधाऱ्यांनी मला आशीर्वाद द्यावे मला मतदान करावं माझ्या सर्व जमलेल्या तरुण बांधवांना विनंती करतो की तुमचा एक तरुण भाऊ या ठिकाणी उभा आहे तुम्ही सर्वांनी मला या ठिकाणी एक संधी द्यावी अनेकांना तुम्ही पाच पाच दास संधी दिली आहे अनेकांना तुम्ही तीन तीनदा संधी दिलेली आहे पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी विधानसभेमध्ये काम करण्यासाठी मी जरी परिषदेत असोल पण व्यापक पद्धतीनं काम करत असेल जनतेचं काम करायचं असेल जनतेत जाऊन काम करायचं असेल तर जनतेतून निवडून येणं आवश्यक आहे म्हणून आज मी जनतेतून ही निवडणूक लढवत आहे तुम्हाला सर्वांना विनंती करतो की वीस तारखेला तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्या तरुणांनी मला सहकार्य करा निश्चित या संधीचं तुमची सेवा केल्याशिवाय मी सोनं करणार नाही अशा पद्धतीचा मी माझ्या दैवताच्या समोर तुम्हाला सर्वांना या ठिकाणी शब्द देतो तुम्ही टाकलेल्या विश्वासाला कदापि मी विश्वासघात करणार नाही तुमच्या शब्दाला तुमच्या प्रत्येक गोष्टीला तुमचे शब्द या ठिकाणी सभेमध्ये मांडून त्याच्यावर निकाल लावून घेण्यासाठी मला तुमच्या आशीर्वादाची तुमच्या सहकार्याची त्या ठिकाणी गरज आहे म्हणून आपण सर्वांनी मला त्या ठिकाणी एक संधी द्या अनेकांना संधी दिलेली आहे एक संधी या ठिकाणी तुम्ही द्या हे संधीचं सोनं तुमची सेवा केल्याशिवाय मी राहणार नाही एवढंच बोलतो आणि मी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो की ही संधी मला आपण वीस तारखेला द्यावी एवढं बोलतो आणि माझं लांबलेलं मनोगत एवढंच या ठिकाणी बोलतो अनुक्रमांक एक बॅलेट पेपरवर अनुक्रमांक एक आहे राजेश उत्तमराव विटेकर त्या नावासमोर असलेलं घड्याळीचं चिन्ह आणि त्या घड्याळीच्या चिन्हासमोर असलेलं बटन आपण त्या ठिकाणी दाबावं आणि तुमच्या सर्वांची सेवा करण्याची संधी मला त्या ठिकाणी निर्माण करून द्यावी एवढंच बोलतो आणि मी माझी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र